महाराष्ट्रामध्ये नेमकी काय चाललेलं आहे, महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे का नाही, हा आता सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे. आपण बघतोय का गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये काय काय होते. आपण बघितलं असेल का जवळजवळ चार महिन्यापूर्वी आपल्याकडे बदलापूर येथे भयानक कांड झालं होतं. त्यानंतर आपल्याकडे सध्या आपण बघतोय का पुण्यामध्ये कोयता गँग सक्रिय आहे, कोणाही वरती वार करतात आणि कधीही वार करतात. आणि आता आपल्याकडे जर आपण ताजी घटना बघितली असेल तर आपल्याकडे बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग गावामध्ये सरपंच संतोष संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. आणि आता आता एक आणखीन एक महत्वाची घटना झालेली आहे का सैफ अली खानच्या घरामध्ये घुसून त्याच्यावरती चाकू हल्ला करण्यात आलेला आहे. तर मग आता ह्या अशा प्रकारच्या घटना आता सध्या आपल्याकडं वारंवार होत आहेत. आता ह्या वारंवार होणाऱ्या ज्या घटना आहेत तर ह्या घटना नेमकी एकच सांगतात का महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था नाहीये. आता ही नेमकी घटना काय झालेली आहे त्याची आपण आता संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि त्याकरता आपल्याला हा सगळा व्हिडिओ पूर्णपणे बघायचा आहे. आपल्याला माहिती आहे का सैफ अली खान हा आपल्याकडे चित्रपट अभिनेता आहे आणि त्यांनी बऱ्याचशा चित्रपटामध्ये काम सुद्धा केलेलं आहे आणि करीना कपूर ही त्याची आत्ता सध्या त्याची पत्नी आहे. त्याचा झालं असं, आता हा जो आता म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, आपण त्याला नवाब पतौडी असं सुद्धा म्हणतो. त्याचं कारण त्याचे वडील हे पतौडीचे नवाब होते. आणि पण मग आता हा तिथे राहत नाही, सध्या राहतोय मुंबईमध्ये. सैफ अली खान सध्या मुंबईमध्ये राहतोय. तो राहतोय वांद्र्याला आणि एक भली मोठी बिल्डिंग आहे, त्याचं नाव आहे फॉर्च्यून हाईट म्हणून, आणि त्या ठिकाणी सद्गुरू शरण नावाचा विला आहे आणि तिथे त्याच्या तो बाराव्या मजल्यावरती तो राहतो. बारा मजल्यापासून तर सोळा मजल्यापर्यंत ही चारही फ्लोअर त्यांनी विकत घेतलेले आहेत. तर हे त्याचे सगळे टोटल चार फ्लोअर त्याचे ह्या सगळ्या विलामध्ये आहेत. आणि मग आता जवळजवळ रात्रीचे दोनच्या आसपासचा रात्रीचा टाइम होता आणि त्याच्या घरामध्ये टोटल एकंदरीत चार आपण म्हणून नोकर कामाला होते. आणि मग रात्रीचा एकदम गाढ निवांत झोपलेला असताना कुठला तरी एक माणूस चोरीच्या उद्देशाने आलाय असं म्हणतात आणि तो माणूस आता या सैफ अली खानचा जो मुलगा आहे जहांगीर, तर हा त्याच्या खोलीकडे जात होता. आणि तो त्याच्या खोलीकडे जात असताना त्याच्या घरामध्ये जी एक मोलकरीण होती तिचं नाव होतं लिमामा. तर मग ह्या मोलकरणीनं त्याला जरा थोडंसं हटकवलं आणि मग ते झाल्या हटकवल्यानंतर तो त्या मोलकरणीवरती धावून गेला आणि त्या मोलकरणीच्या हातावरती त्यांनी एक वार केला. तो वार केल्यानंतर तिने मग मोठा कल्ला चालू केला, ती लागली ओरडायला आणि मग आता हे सगळं भांडण बघून सैफ अली खान त्याच्या रूममधून बाहेर आला आणि तो जहांगीरच्या रूमकडे जायला लागला. आता तो जहांगीरच्या रूमकडे जात असताना आता याला वाटलं हा मला आता पकडील आणि म्हणून का जो कोणी आता आपण त्याला चोर म्हणा किंवा त्याला आरोपी म्हणा, अजून नेमकी त्याचा काय उद्देश होता हे साध्य झालेलं नाहीये. आणि मग त्यांनी सैफ अली खानवरती मानेवरती, गळ्यावरती, नंतर इथे याच्यावरती हातावरती आणि पाठीमध्ये वार केले. म्हणजे दोघांची चांगली झटापट झाली. आणि मग आता ह्या झटापटीमध्ये बाकीचे पण नोकर आले आणि मग बाकीचे नोकर आल्यानंतर इथे याला सैफ अली खानला मार लागलेला होता. आणि मग आता त्याला काय झालेलं आहे हे सगळं टोटल सगळं एकंदरीत बघण्याच्या नादामध्ये तो जो होता चोर पळून गेला. आता मग इथे काही आपल्याला प्रश्न असे पडतात, तर तर मग ते जे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण सध्या थोडेसे पुढे घेऊ. आणि पण मग आता हे बाकीचं सगळं झाल्यानंतर रात्री त्याला दोन अडीच वाजता त्याला रिक्षाने लीलावती या आपल्या मुंबईमधल्या सुप्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. आणि त्यानंतर मग त्याच्यावरती डॉक्टरांनी पहाटे सहा वाजल्यापासून तर सकाळी जवळ दहा साडेदहा वाजेपर्यंत शस्त्रक्रिया केली, काही टाके घातले गेले आणि एक जो चाकूचा बारीक तुकडा होता तो तुकडा त्याच्या पाठीमध्ये घुसलेला होता आणि तोही तुकडा काढून त्याच्यावर सर्जरी करण्यात आली. आणि मग आता हे एवढं सगळं झाल्यानंतर नेमकी त्यावेळेस आता करीना कपूर वगैरे कुठे होत्या त्या माहित नाही, पण आता ही सगळी घटना होण्याच्या नऊ तास आधी करिश्मा कपूरनी एक रील्स टाकलेला होता. कुठेतरी ते एका ठिकाणी पार्टीला गेलेले होते, करीना कपूर, करिश्मा कपूर वगैरे, तर ह्या कुठेतरी एका ठिकाणी पार्टीला गेलेले होते आणि मग त्या पार्टीचा त्यांनी टाकलेला होता रील्स. पण त्यानंतर ज्या वेळेस सैफ अली खानला लीलावती रुग्णालयात दाखल केलं त्यावेळेस तिथे करीना कपूर ही त्या ठिकाणी होती. आणि आता परत ज्या नोकरांनीवरती त्या चोराने जो हत्या, तो चोर होता का कशासाठी आला होता नक्की नाहीये, आणि त्यांनी त्या नोकरांनीवरती पण वार केला होता, त्या नोकरांनीवरती सुद्धा दवाखान्यामध्ये उपचार चालू आहेत. पण आता सध्या पोलीस या सगळ्या गोष्टींचा तपास करत आहेत आणि पोलिसांनी त्या नोकरांनीचा पण यामध्ये काही हात आहे का असाही पोलिसांना डाऊट आहे. आणि जे घरामधले तीन नोकर होते तर त्या तीन नोकरांना आणि त्यांच्याकडचे जे काय फोन असतील तर ते फोन वगैरे सुद्धा हे सगळे पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत आणि त्या नोकरांना सुद्धा ताब्यात घेतलेला आहे. आता जर आपण ह्या आता या संपूर्ण याच्यामध्ये प्रकरणाचं जर, जर आपण सविस्तर विश्लेषण केलं तर मग एकंदरीत असं दिसतंय का इथे सिक्युरिटी एकदम टाईट होती. याचं कारण आता ह्या संपूर्ण याच्या व्हिलामध्ये जाण्यासाठी दोनच गेट होते, दोन्ही गेटवरती सिक्युरिटी गार्ड असतात, सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत आणि तुम्हाला गेटच्या आतमध्ये जायच्या अगोदर तुम्हाला तुम्हाला एंट्री कार्ड द्यावं लागतं, लिफ्टमध्ये जायला सुद्धा एंट्री कार्ड असतं आणि त्याशिवाय तुम्हाला आतमध्ये जाता येत नाही. तर मग आता हा प्रश्न असा पडतोय का इतकी टाईट सिक्युरिटी असताना सुद्धा हा माणूस आतमध्ये गेला कसा?
आणि मग आता पोलीस जे काय आज चौकशी करतायत त्याच्यामध्ये पोलिसांना असं वाटतंय का ह्या नोकर नोकर लोक जे आहेत तर ह्या नोकर लोकांनी काही मदत केली का त्याला आतमध्ये यायला, तोही भाग त्यामध्ये तपासला जातोय. तर आता हे जे आपण म्हणूया हे सगळं कॉम्प्लिकेटेड केस सगळी झालेली आहे. आणि मग आता हे तीनही कर्मचारी ताब्यात घेतलेले आहेत आणि मोलकरीण जी आहे जखमी झालेली आहे आणि तिच्यावरती सगळे उपचार झाल्यानंतर तिचीही चौकशी केली जाणार आहे असं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि आता सध्या तरी सैफ अली खानची प्रकृती एकदम सेफ आहे, कुठल्याही प्रकारे धोका नाहीये, सर्जरी झालेली आहे, कुठे मानेला असे टाके वगैरे लावले गेलेले आहेत, पण आता एकंदरीत कुठल्याही प्रकारचा धोका सैफ अली खानला नाहीये असं लीलावती रुग्णालयाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. आणि मग आता आपण बघतोय की आपल्याकडे गेल्या काही दिवसापूर्वी सलमान खान या प्रकरणामध्ये जो असलेला बिश्नोई आहे तर ह्या बिश्नोईनं बाबा सिद्दीकीवरती हमला केलेला होता. आता सध्या आपण बघतोय का सलमान खानला आपण म्हणूया एकदम कडक सिक्युरिटीमध्ये राहण्याची वेळ आलेली आहे. आणि मग आता नेमकी महाराष्ट्रामध्ये चाललेलं काय आहे, महाराष्ट्रामध्ये नेमकी महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कुठे गेलेली आहे, तर हा सगळा प्रश्न आहे. आणि मग आता हे बाकीचं सगळं झाल्यानंतर आता मग राजकारण ते तर होणारच आहे. आणि मग आता सैफ अली खानला सुप्रिया सुळे सुद्धा फोन केला होता, मी काय तुम्हाला मदत करू शकते का, बाकीच्याही सगळ्या पक्षांच्या नेत्यांनी फोन केला होता. पण आता हे काय जे राजकारण व्हायचं ते राजकारण तर ते होतच राहील. पण मग आता ह्या सगळ्यामध्ये आपल्याला एक महत्वाचा प्रश्न असा पडतोय का नेमकी आपल्याकडं कायदा आणि सुव्यवस्थेचं काय आहे. जर इतके मोठमोठे आपण म्हणूया सुपरस्टार म्हणा किंवा आपल्या चित्रपटसृष्टीतील आपण म्हणूया मोठमोठे आपण स्टार, आता तेच जर समजा सुरक्षित नाहीत, इतकी त्यांच्यावाली सिक्युरिटी टाईट असते, आणि जर तेच सुरक्षित नसतील तर सामान्य माणसाचं काय होणार, हाही मोठा प्रश्न आहे. आणि तेव्हा आता आत्ताच्या घडीची तरी साधारणतः हीच महत्वाची बातमी आहे, सैफ अली खानवरती चाकू हल्ला झालेला आहे, आरोपी अजून सापडलेला नाहीये, पण आता त्यांच्या घरातील तीन नोकर, त्या तीन नोकरांचे मोबाईल आणि त्या नोकरांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे. आणि एक मोलकरीण आहे, ती मोलकरीण ही त्या जहांगीरच्या रूमकडे तो जो कोणी आरोपी होता तो जात असताना त्यांनी त्याला धरलं म्हणा किंवा अडवलं आणि म्हणून मग त्या आरोपीने तिच्यावरती वार केले आणि ती सुद्धा सध्या दवाखान्यात ऍडमिट आहे. पण आता ह्या प्रकरणाची पोलीस चौकशी करणार आहे आणि याच्यानंतर काय जे अपडेट येईल तर ते अपडेट मी आपल्यापर्यंत पोहोचवत राहील. आणि तेव्हा मग आता ह्या सगळ्या प्रकरणाविषयी आपलं काय मत आहे ते मत आपण खाली कॉमेंट्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. आणि अर्थातच जर ही आपल्याला माहिती चांगली वाटली असेल, आपला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या या छोट्याशा छोट्याशा व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.